हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आज weekend चा दिवस आहे आणि weekend च्या दिवशी बघा सर्वांना असा वेगळा काहीतरी नाश्ता बनवायचाच असतो आणि इतर दिवशी आपण बनवतच असतो, पण या दिवशी अगदी जरासा weekend आहे म्हटल्यावर आपण वेगळा काहीतरी बनवायचा विचार करतो आणि तसाच मी पण केला होता. आणि आणखी एक विचार होता माझा की बाबा अशा पद्धतीचा नाश्ता बनवावा की जेणेकरून मला दुपारच्या जेवणाचं टेन्शन राहणार नाही. आणि कसं सकाळी जरा हेवी दिलं की म्हणजे अगदीच सकाळी असं नाही, आपण weekend ला थोडंसं उशिरा तर उठतच असतो, त्याच्यामुळे आपल्याला अकरा तर वाजतातच, आमच्या मला तर वाजतात, आम्हाला अकरा तर वाजतातच नाश्ता करायला. मग त्यावेळेसच जरा हेवी काय खाल्लं तर दुपारी लगेच दोन तीन वाजता काय खाण्याची इच्छा राहत नाही, त्यामुळे आत्ताच छान हेवी नाश्ता मला बनवायचा होता. त्याच्यामुळे मी इथं एग रोल बनवायला घेतला होता. तर मी तो कसा बनवला आहे, त्याच्यामध्ये काय काय घातलं आहे आणि अगदी साध्या सोप्या पद्धतीने एवढा टेस्टी घरात अगदी हॉटेलसारखा एग रोल कसा तयार करायचा हे सगळं ना मी माझ्या एका शॉर्ट रीलमध्ये अपलोड केलेलं आहे, तर ते तुम्ही नक्की बघा आणि मलाही सांगा की तो तुम्हाला कसा वाटला. तर बघा मी इथं ना हा माझ्या पद्धतीचा एग रोल बनवला आहे आणि सगळ्यात कठीण काम म्हणजे हेच आहे की एगला त्या रोलला फोल्ड करणं, मला सगळ्यात कठीण काम हेच वाटलं त्याच्यामध्ये. आणि तो एक एग रोल झाला आणि आता दुसऱ्या पद्धतीचा बनवायचा आहे, तो म्हणजे बाबांना फक्त ब्लॅक पेपर आणि चीजचा रोल हवा होता विथ एग अँड चपाती. तर मग तसा पण त्यांच्यासाठी तो पण बनवून ठेवला. आणि शरूला वेगळं एक ऑमलेट बनवायचं होतं माझ्यासाठी, म्हणजे शरूसाठी. तर त्याला ना हे दिलं होतं खायला, पण काय ते चपातीमुळे मुलांना ना सकाळी सकाळी नको वाटतं, ते जड होतं ना, त्याच्यामुळे म्हटलं मग त्याच्यासाठी थोडंसं वेगळं ऑमलेट करावं जेणेकरून त्याच्यामध्ये थोडेसे व्हेजिटेबल्स वगैरे पण असतील. आणि जसं गरमागरम शरूचं ऑमलेट झालं तसं यांनी पटकन शरूला भरवलं आणि त्याला लगेच झोपी पण घातलं, त्याच्यामुळे ते एक काम झालं. त्यानंतर श शरूच्या बाबांचं पण ऑमलेट तयार होतं बरं का, सँडविच म्हणजे रोल तयार होता, पण त्यांना ते खायचं नव्हतं. ते बोलले की तुला किती वेळ आहे? म्हटलं मला दहा पंधरा मिनिटं लागतील, का मला पूजा करायची होती. पण त्यांचं असं म्हणणं होतं की तुझं झाल्यानंतर आपण दोघंजण बसू आणि ही गोष्ट मला त्यांची खूप आवडते. ते नेहमीच असं करतात की आपण सोबतच बसूया आणि ह्या गोष्टीमुळे मुलांनाही तशाच सवयी लागतात.
तर बघा आता आम्ही चाललेलो आहोत परत एकदा शॉपिंगला आणि आणखी एका कारणासाठी, तर तुम्हाला कळेलच आम्ही पुढे कशासाठी चाललेलो आहोत ते.
तर ना मला आणि शरूला मेन शूज घ्यायचे होते म्हणून आम्ही खास चाललेलो होतो, कारण लास्ट टाइम पाहिले पण आम्हाला काही व्यवस्थित भेटले नाहीत. म्हटलं आज फायनली जायचं आणि घ्यायचं. आणि थोडंफार ड्रायफ्रुट्स वगैरे पण पाहिजे होते, कारण आता जाताना मला लाडू बनवायचे, तर यांना पण काही मित्राचं सामानही आणायचं होतं.
वा, <laughs> आता नुसतं फिरायला पाहिजे बाबा, तुम्ही बघाच प्लेन मध्ये पण विंडोतून बघून म्हणजे बरं आहे. <laughs> शरू.
ते तर खाली जायचं ना.
शॉपिंग तर काय अशी मनासारखी होत नव्हती, पण माझं लक्ष या वॉचकडे गेले लगेच, कारण मला खरंच वॉच घ्यायचं होतं खूप दिवस झालं. यांना मी तसं बोलले, पण हे बोलले की आत्ता नाही घ्यायचं, मी तुला गिफ्ट म्हणून देणार आहे, ते ठरवलं आहे तेव्हा तुला मी देईनच. म्हटलं ठीक आहे, आता त्यांनी ठरवलंच आहे तर म्हटलं आपण नको हट्ट करायला आत्ता काय. आणि बघा शरू कुठल्याही शॉपमध्ये आतमध्ये शिरून तिथलं काय पाहिजे त्या वस्तू घेऊन स्वतः खेळत असतो, अशा पद्धतीने त्याची मस्ती चाललेली आहे. आणि आता ख्रिसमस जवळ येतोय तर इकडे चॉकलेटचं एवढं छान डेकोरेशन केले ना, खूप व्हरायटी होते चॉकलेटमध्ये. आणि हे पण खूप एवढं गजबजलेलं होतं ना ते मॉल सगळं, ते पूर्ण मार्केट खूप गजबजलेलं होतं आणि खूप लोकं होती त्याच्यामध्ये. म्हणजे इतर वेळेस एवढी पण गर्दी नसते फ्रायडे असेल तरी, पण आज खूप गर्दी होती. तर किती प्रकारची चॉकलेट होती ना की कुठलं घेणार आणि कुठलं नाही. मी तर बरीचशी चॉकलेट अशी होती की मी जी पहिल्यांदाच बघते, कारण जास्त काय आपण अशी चॉकलेट व्हरायटी मी तरी नाही अजून घेतलेलं. आणि त्या सगळ्यामध्येच ना मला एक अट्रॅक्टिव्ह होणारी गोष्ट एक होती, ती म्हणजे मला असं वाटतं की ही शुगर कँडी आहे, नक्की काय आहे मला माहित नाही. जर कुणाला माहित असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की हे नक्की काय आहे. पण ते मला खूप अट्रॅक्टिव्ह वाटलं आणि लहान मुलांसाठीच मे बी असू शकतं ते, एवढं अट्रॅक्टिव्ह आहे म्हटल्यावर मुलांच्यासाठीच ऑब्व्हियसली असणार आहे. तर ते एक होतं. मी तिथं वेट करत होते शरूच्या बाबांचा, आणि कारण त्यांच्याबरोबर जाणार ते सगळं म्हटलं शरू खूप चिडचिड करणार, त्याच्यापेक्षा मी एका साईडला वेट करत थांबलेले. आणि हे शरूच्या बाबांना सगळ्यात जास्त हे चॉकलेट आवडतं असं ते बोलले, हे क्रंची लागतं वगैरे वगैरे, खूप छान आहे. मग म्हटलं चला तर तुम्हाला आवडतंय तर मग तुमच्यासाठी एक घेऊयात. एक बाईट खाल्लं बरं का, पण मला काही एवढं ते आवडलं नाही फारसं.
Sorry sir.
Hmm?
रिमूव्ह करणार आहे.
Excuse me.
हे बरोबर आहे ना?
One of this has to be deleted.
No problem. Buy it for two. I cancel it already. Yeah?
Yeah.
And uh, this Omega four bottles. So that is correct or?
Yes, it's four.
Yeah.
Finish. Select.
Select finish and pay.
आता जे तुम्ही बघितलं ना ते सेल्फ बिलिंग काउंटर होतं, म्हणजे जे जे पण काही आपण सामान घेऊ त्याचं स्वतः आपण बिल करू शकतो. त्याच्यासाठी काय होतं, लाईनमध्ये उभं राहण्याची गरज नसते, कारण इकडं ना खूप मोठ्या मोठ्या लाईन्स असतात आणि एवढा वेळ लागतो ना बिलिंग करूपर्यंत. मग हे आज मी काहीतरी नवीन बघितलं होतं, नवीन एक्सपेरिमेंट मी स्वतःही पहिल्यांदाच करते, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्यासोबतही शेअर करावं. आणि छान वाटलं की वेळ कमी लागतोय आणि आपलं आपण करून पटकन आपण निघू शकतो, आपले कामं पटापट उरकू शकतात. त्याच्यामुळे हे एक मला खूप छान वाटलं, म्हणलं तुम्हालाही दाखवावं. आणि त्याच्यानंतर आम्ही आलो होतो, जे स्पेशल तुम्हाला सांगायचं होतं ते आम्ही एका रेस्टॉरंटमध्ये फर्स्ट टाइम ओमानमध्ये आलो होतो. ते सी वे सी वेव्स रेस्टॉरंट असं त्याचं नाव होतं. आणि आज आम्ही रेस्टॉरंटमध्ये येण्याचं मेन कारण असं आहे की आम्हाला शरूच्या बाबांनी आज पार्टी दिली होती. तर का कारण होतं स्पेशल पार्टीचं, तर ते म्हणजे आता त्यांनी जो टी व्ही भेटला होता गिफ्टमध्ये, गिफ्ट त्यांना भेटलं होतं ऑफिसमधून, तर तो टी व्ही आता सेल झाला आहे आणि त्या सेल झाल्यामुळं त्या खुशीमध्ये त्यांनी आम्हाला पार्टी दिलेली आहे. दोन वीक झालं ते चाललेली पोस्टपोन होत होती, म्हणून आज फायनली तो दिवस आलाय जे आम्हाला पार्टी भेटत आहे, त्याच्यामुळे आम्ही आज रेस्टॉरंटमध्ये आलो आहोत. तर व्ह्यू खूप चांगला वाटत होता, रेस्टॉरंट आम्हाला खूप आवडलं. पण आता बघूया जेवण काय काय भेटतं, कारण ऑब्व्हियसली आम्ही आज नॉनव्हेज खाण्याच्या उद्देशानेच आलेलो आहोत. म्हटलं एकदा तुम्हाला व्ह्यू पण दाखवावा हॉटेलचा कसा आहे. तर हॉटेलचा व्ह्यू खूप छान होता आणि खूप आवडलं, पीसफुल होतं वातावरण आणि मुलांसाठी पण खूप चांगलं वाटलं मला वातावरण. आणि शरू पण सुरुवातीला सुरुवातीला खूप दंगा करायला लागला, कारण मुलं असे नवीन काहीतरी बघितल्यावर खूप एक्साइटेड होतात, तशा पद्धतीने तो झालेला. आणि परत नंतर तो पण रुळला, छान वाटलं. आणि आम्ही इथे जेवणामध्ये आधी स्टार्टर ऑर्डर केलेली आहे.
काटे चमच्याने घेतला हो. हे बघा, हे बघा, त्याला द्या एक.
हा जो फिश फ्रायचा आयटम होता तो आमचा संपून झालेला आहे. त्याचं नाव काय मला आठवत नाही, पण काहीतरी वेगळंच नाव होतं. टेस्ट ओके ओके होती म्हणू शकतो, कारण तो वेगळाच फिश होता, आम्ही कधीच खाल्ला नव्हता. ते झाल्यानंतर आम्ही काय घ्यायचा विचार करत होतो, मग यांनी आणि आम्ही दोघांनी पण विचार केला की असंच काहीतरी कबाबमध्ये मागवायचं होतं, पण चारीचीही टेस्ट करता येईल म्हणून मग आम्ही बंचमध्येच हे मागवलं आणि टेस्ट खूप छान होती. ग्रीन कबाब खूप छान लागलं आणि एक चीजवालं होतं ते खूप छान लागलं आणि मस्त झालं आमचं जेवण. म्हटलं कधी नव्हे ते आपण रेस्टॉरंटमध्ये आलेलो आहोत, तर म्हटलं बघूयात काय काय इथं आहे तेवढं सगळं म्हणजे त्या त्यातल्या बऱ्यापैकी आयटम्स आम्हाला, म्हणजे चिकनमध्ये तर आम्हाला आयटम्स बरेचसे टेस्ट करायचे होते. तर तेच माझं चालू होतं. हे मला म्हणतायत की हे सगळं जे उरलेलं आहे ते तू संपवायचं आहे आणि मला तर ते पॉसिबल नव्हतं, कारण माझंही फुल झालं आणि यांचंही फुल झालं, त्यामुळे चिकन थोडंफार शिल्लक राहिलंच त्याच्यामध्ये. आणि इकडे बघा, आणि आम्ही आणखी एक ऑर्डर दिली होती, ती म्हणजे बिर्याणीची ऑर्डर दिली होती. म्हटलं आता सगळं पोट तर फुल झालं होतं हे सगळं खाऊन, आता काय खाणार जास्त, म्हणून फक्त बिर्याणीची ऑर्डर दिली. आणि तोपर्यंत येते ती बिर्याणी, तोपर्यंत मग आता ही शरूची मस्ती चालली होती, म्हटलं ती पण बघावी. तर तुम्ही हा टेबलचा पसारा बघताय, आम्ही दोघांनी फक्त आता स्टार्टर्स दोन फक्त संपवलेत, तोपर्यंत एवढा पसारा झालाय ना, आणि दोघं जण जेवतोय असं वाटणारच नाही, असं किती जण लोक जेवलाय आणि एवढा पसारा झालाय असं वाटतंय हे. पण बघा लहान मुलं बरोबर असले की मला वाटतं असंच काहीतरी होत असतं. कारण काय आहे ना, जर आपल्याला सुखाने जर जेवण करायचं असेल कुठेही, घरात असो किंवा बाहेर, तर त्यांना जो पसारा करायचा आहे तो करून द्यावाच लागतो. तर बघा बिर्याणी काय आलीच नाही, खूप वाट बघितली. त्याच्यानंतर फालोदा पण ऑर्डर केला होता आणि तोही काय आला नाही. म्हणजे बिर्याणीला खूप वेळ झाला, ते बोलले की लंचमध्ये भेटेल असं म्हणून सांगितलं, भेटते आणि नाईटला भेटत नाही. आणि फालोदाला पण म्हणते बोलले की अर्धा तास लागेल प्रिपेअर करायला. म्हटलं नकोच आपल्याला, काहीच नको. आम्ही लगेच घरी आलो, वॉकिंग करूनच आलो, कारण दहा पंधरा मिनिटाचा डिस्टन्स होता. घरी आल्यानंतर पोट तर काय भरलंच नव्हतं, त्याच्यामुळे यांनी मग आमची जी फेवरेट, कधीही कॉम्प्रोमाइज त्यात करावं लागत नाही, ते आम्हाला लगेच भेटते ती डाळ खिचडी आम्ही ते ऑर्डर केली आणि मस्तपैकी डाळ खिचडी संपवली. शरूने खूप झोपताना त्रास दिला, कसा तरी त्याला झोपवलाय. बघा रात्री पावणे बारा वाजलेले आहेत आणि आता मी व्हिडिओ एडिटिंग करायला घेते. तर चला आजचा व्हिडिओ इथे संपते संपवते आणि भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, मजेत राहा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. चला बाय बाय.